15 मिनिटात एक गवळण आणि एक अभंग व्हावी अशी स्पर्धा आहे. 15 मिनिटं आहे प्रत्येक भजनी मंडळाला आणि त्यांना आपलं सादरीकरण करायचं आहे. तर रेवनसिद्ध देवस्थान येथे ही स्पर्धा चालू आहे. वारकरी रामकृष्णहरी संस्था आहे, तर त्याचे बघू शकता हे उद्घाटक आपले खासदार श्री विशालदादा पाटील आहेत आणि माननीय श्री वैभवदादा पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष प्रमुख उपस्थिती आहे आणि माननीय श्री सुहास भैया बाबर, माननीय उपाध्यक्ष जिल्हा परिषद सांगली हे पण प्रमुख उपस्थिती आहे. तर चांगलं नियोजन आहे. आपल्या जिल्ह्यातील अशी माणसं आहेत जे आईला भजनी मंडळाला पण एक नवीन ऊर्जा देईल असे काहीतरी कार्यक्रम ठेवत आहेत, त्यासाठी येत आहेत, तर त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
सगळ्यांना दादा बोलते, थांबा जरा.
दुष्काळाचा जो सावट आहे तो आपल्या सगळ्यांच्या प्रार्थनेनं, विठ्ठलाच्या कृपेनं चांगला पाऊस पडून लवकर पाण्याचे प्रकल्प पूर्ण होऊन हा त्रास संपावा ही आपण ह्या ठिकाणी रेवनसिद्ध चरणी प्रार्थना करूयात, विठ्ठला चरणी प्रार्थना करूयात. अशाच पद्धतीनं जे कोण सगळे ह्या भजनी मंडळाच्या माध्यमातून आपला काही वेळ घालवतात, भक्ती करतात, या सगळ्यांना देवांना चांगली प्रकृती आरोग्य द्यावं, त्यांच्या घरातल्या सगळ्यांना चांगली सुखबुद्धी द्यावी, यश द्यावं, देवाचं नामस्मरण घेण्यासाठी त्यांना सगळ्यांना शक्ती द्यावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वांनी खूप ताकदीनं मला पाठिंबा देऊन तुमचा खासदार म्हणून मला दिल्लीत पाठवलेला आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्या अडीअडचणीसाठी धावून येण्याची जबाबदारी माझी आहे. हा वारसा वसंतदादांचा मी पुढे न्यायचा प्रयत्न करतोय. त्यात तुमच्या सगळ्यांनी जी साथ दिली आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. असंच प्रेम असू द्या. तुमचा हक्काचा माणूस आहे, कधी बोलून या, हात धरून कुठूनही घेऊन जावा, काम करून घ्या, मी तुमचा आहे एवढं मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. थांबतो. नमस्कार.